हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज बुधवार दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास कार्तिक, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो, आजची प्रतिपदा तिथी आहे. रात्री आठ वाजून सतरा मिनिटानंतर द्वितीया तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो, स्वाती नक्षत्र आहे. मध्यरात्री एक वाजून बावन्न मिनिटानंतर विशाखा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो, प्रीती योग आहे. उद्या पहाटे चार वाजून सहा मिनिटानंतर आयुष्मान योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो, किंस्तुघ्न करण आहे. सकाळी सात वाजून पाच मिनिटानंतर भवकरणाला सुरुवात होईल, तर रात्री आठ वाजून सतरा मिनिटानंतर बालवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य आणि चंद्र तूळ राशीत असतील, गुरु कर्क राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. या राशींच्या जातकांना ही साडेसाती शुभ जाईल का अशुभ हे आपल्याला चांगल्या ज्योतिषाकडून जाणून घ्यावं लागेल आपल्या कुंडलीच्या माध्यमातून. मित्रांनो, जर अशुभ शनी असेल तरच आपल्याला धार्मिक सेवा करण्याची गरज आहे शनिदेवतेची, अन्यथा सेवा करण्याची गरज नाही. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी सहा वाजून छत्तीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया. अस्तंगत ग्रह म्हणून कोणी सध्या ग्रह नाहीये. वक्री ग्रहामध्ये शनी ग्रह हा वक्री आहे. तो तेरा जुलै पासून वक्री झालेला आहे. तो अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तो वक्रीच असणार आहे. तर हे हा शनी आपल्या वक्रीपणाचे फळ जातकांना काय देणार आहे हे देखील आपल्याला ज्योतिषी समजावून सांगतील आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा सं संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षरात एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमानसते ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके एकोणीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वासु नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू कार्तिक मासे शुक्ल पक्षे सौम्य वासरे स्वाती नक्षत्रे प्रीती योगे किंस्तुघ्न करणे सकाळी सात वाजून पाच मिनिटांनंतर बवकरणाला सुरुवात होईल. प्रतिपदा शुभतिथौ वीर गोत्रात उत्पन्न मेकडाप मोपात दुरितक्षयद्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपेल तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सात वाजून पाच मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला जर संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक बावीस, चोवीस, सव्वीस, तीस, एकतीस नोव्हेंबर दिनांक तीन, चार, सात, तेरा, पंधरा आणि सोळा. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक चोवीस, सव्वीस, तीस नोव्हेंबर दिनांक चार आणि दहा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक चोवीस, अठ्ठावीस, एकतीस नोव्हेंबर दिनांक तीन, सात, अकरा, सोळा. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक बावीस, तीस, एकतीस नोव्हेंबर दिनांक दहा आणि सोळा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलेले दिनांक बावीस, चोवीस, सव्वीस, एकतीस नोव्हेंबर दिनांक एक, तीन, सात, दहा, पंधरा आणि सोळा. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक चोवीस, एकतीस नोव्हेंबर दिनांक तीन, सात, दहा आणि पंधरा. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दिनांक पाच आणि बारा. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त या मासामध्ये नाहीत मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावं किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे आपल्याला फळ प्राप्त होईल. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही यापेक्षा वेगळा मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो रात्री आठ वाजून सतरा मिनिटांनंतर आहे, त्याआधी नाही. दिनविशेषमध्ये दिवाळी पाडवा आहे. हा साडेतीन मुहूर्तापैकी अर्धा मुहूर्त पकडलेला आहे मित्रांनो आपल्या हिंदू धर्मशास्त्रात. तर या अर्ध्या मुहूर्तावर आपण सर्व काही शुभ कार्य करू शकता मित्रांनो. यासाठी पंचांग शुद्धी पाहण्याची गरज नाही मित्रांनो. अभ्यंग स्नान आपल्याला सर्वात प्रथम करायचे पहाटे सूर्योदयाच्या आधी मित्रांनो. बलिप्रतिपदा आहे मित्रांनो. हा बलिराजाच्या नावाने हा बलिप्रतिपदा सण आपण साजरा करत असतो. भगवंताने याचा बलिराजाचा अहंकार कसा नष्ट केला हे आपल्याला माहीत आहे मित्रांनो. त्यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ असणार, तो पाहू शकता आपण मित्रांनो. तर हा यासारखा राजा भूतो न भविष्यात मित्रांनो, म्हणून बलिप्रतिपदा त्याच्या नावाने हा सण प्रसिद्ध आहे मित्रांनो, जो परंपराने आपण सादर करत असतो. प्रतिपदा श्राद्ध कर्म मित्रांनो. या तिथीवर जर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्र करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली श्राद्ध कर्म आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. व्यापारी वही पूजन आहे मित्रांनो, हे व्यापारी लोक करतात, त्यासाठी आपल्या तसा काही संबंध येणार नाही मित्रांनो. अन्नकूट हा देखील लहान मुलांचा एक या सणाच्या मध्ये विधी आहे मित्रांनो, तो लहान मुले साजरे करतात. अन्नकूट म्हणजे अन्नाचा पर्वत बनून तो गाईच्या पायाने तुडवला जातो मित्रांनो. आपल्या महाराष्ट्रात फार कमी आहे हे, बाकी इतर प्रांतामध्ये हा चालतो मित्रांनो. गोवर्धन पूजा हे देखील लहान मुलांचाच एक सणातला विधी आहे. गोवर्धन पर्वत तयार करून त्यावर ते सैन्य वगैरे सगळे हे करतात, ठेवतात मित्रांनो लहान मुले, आणि त्याची पूजा अर्चा करतात. आज महत्वाचे म्हणजे पतीस ओवाळणे हे महत्वाचे मित्रांनो. अभ्यंग स्नान आणि पतीस ओवाळणे हे दोन महत्वाचे आजच्या पाडव्याचे, दिवाळी पाडव्याचे महत्वाचे विधी आहेत. अग्नी पृथ्वीवर रात्री आठ वाजून सतरा मिनिटांनंतर हजर आहे, त्याआधी नाही. जर यानंतरही या वेळेनंतरही आपल्याला जर नव्याने होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर अवश्य सुरू करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची काळजी मात्र घ्या, अन्यथा आपल्याला दोष देखील लागू शकतो. राहुकाळ दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवणार मित्रांनो. म्हणून आपण या वेळेमध्ये महत्वाची व विशेष कामे करू नका, रेग्युलर कामे करा. आपल्याला जर यश हवे असेल तर इतर वेळेत आपण विशेष किंवा महत्वाची कामे पूर्ण करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ जो आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.